ठीक.
आ? आज कसं काय सरबत मला बहुतेक सूर्य पश्चिमेला उगवलेला दिसतोय.
आज मी दवाखान्यातून येताना सगळीकडं अ, फुलं महिलांना देत होते, त्यांचा सत्कार करत होते.
हां. हां.
महिला दिन. तर मग मला स्ट्राईक झालं, की अरे आज महिला दिन आहे. आपण कधीच अ, आपल्या बायकोला काहीच केलं नाहीये किंवा गृहीत धरून ठेवलं, की बाबा नाही ती करते होते. म्हणून तुझ्यासाठी सरबत दिलं.
खूप खूप धन्यवाद. आज आयुष्यात पहिल्यांदा सरबत मला यांनी करून दिले. कारण त्यांचा एक डॉक्टरी व्यवसाय, त्यामुळे सतत बाहेर दवाखान्यात, त्यामुळे स्वयंपाकघरात कधी जायची त्यांची तशी वेळ आली नाही. आणि चहा तुम्ही म्हणाल ना, एखाद्याला म्हणतात बरं का, म्हणजे असं नाही की त्यांनी काही केलं नाही, पण चहा जर करायचा म्हटला तर एखाद्याला अगदी असं म्हणतात की आज तुझ्याकरता फर्स्ट क्लास चहा करतो. आणि मग त्या चहामध्ये जेवढं कप पाणी असेल त्याच्यात किती म्हणजे दोन चमचे साखर असेल तर तीन चार चमचे साखर घालून छान मस्त चहा मला करून देतात. अर्थात गोड असतो, परंतु त्यांनी केलेला प्रेमाचा चहा प्यायला सुद्धा मला खूप मजा येते. आणि असंच असतं हे घरातल्या मंडळींचं प्रेम. खरंच आज तुम्ही आता हा विषय काढला महिला दिन म्हणून, मी पण आता लक्षात आलं की खरंच महिला दिन आपण जो साजरा करतो तर त्याच्यामध्ये आपण सगळ्या महिलांना आपण म्हणजे एकत्र करतो किंवा सगळ्या महिलांबद्दल रिस्पेक्ट दाखवण्याचा हा दिन.
बरोबर. हो. हो.
मग त्याच्यामध्ये आई, बायको, प्रियसी, नंतर सून आली, सु म्हणजे सुना आल्या, लेकी आल्या, नातवंड आली, आई बहीण आली, आजूबाजूचे आपले सहकारी आले, हे सगळे मंडळींचा आपण त्याच्यामध्ये रिस्पेक्ट केला पाहिजे किंवा सत्कार केला पाहिजे.
बरोबर.
हे तुम्ही लक्षात ठेवा बरं का बाबा.
बरोबर आहे. नाही, अगदी बरोबर आहे. मलाही
आणि मला असं सांगा बरं, ज्या वेळेला आपली पिढी होती त्यावेळेला आपण आईला सुद्धा किती गृहीत धरत होतो.
हो. हो, अगदी.
तुम्हाला असं आठवतंय का की तुम्ही तुमच्या आईकरता काही केलंय?
नाही.
म्हणजे माझ्याकरताच आज पहिल्यांदा सरबत केले, आता ते पिऊन बघणार आहे मी कसं झालं ते, चांगलंच झालं असेल कारण प्रेमाने दिले म्हणून.
असं <chuckles>
पण आईकरता आपण कधी केलेलं नाही, मी सुद्धा नाही केलं. म्हणजे महिला दिनाचं आई आपण म्हटलं तर पुरुषच त्याच्यामध्ये जबाबदार आहे तसं नाही, बायका सुद्धा, म्हणजे आम्ही मुली सुद्धा, की महिला दिनाचं फक्त आम्हाला वाटतं की आमच्याकरता सगळ्यांनी केलं पाहिजे, पण आपणही आपल्या आईकरता केलं पाहिजे असं मला वाटतं.
नाही केलं. बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. दवाखान्यामध्ये सहचा सहकारी असतात. त्यांना बरेच ब्लड प्रेशर, इतर व्याधी असतात. तरी पण ते सांभाळून घर अ, चालवतात. पण अ, म्हणून मलाही असं वाटतं, की आ पुरुषांनीसुद्धा त्यांना मदत केली पाहिजे.
हां.
त्यांचा सन्मान केला पाहिजे, असं वाटतंय मला.
<laughs> आज तुम्ही खूपच छान बोलताय.
<chuckles>
म्हणजे ह्या विषयावर बोलायचं म्हटलं तर वेगळा विषय हा खरं म्हणजे तर, पण त्यांचा पॉईंट मला पटला की त्यांचं जर एक सांगण्याचंही पटलं की खरं आहे ह्या गोष्टी की बायका काही असू दे, अंगात ताप असू दे, काही असू दे, तरी त्या घरी करतील, सगळ्यांना खायला प्यायला घालतील.
हो.
पण पुरुष मंडळींना थोडासा काही त्रास झाला तरी सुद्धा त्या त्यांच्या काळजी घेतील.
बरोबर.
पण ह्या गोष्टी आपण सगळ्यांनीच पुरुष मंडळींनी सुद्धा लक्षात ठेवल्या पाहिजे की एखाद्याला बायकोला बरं नसतं, तर आता तुम्हाला काय आता घरात करावं लागणार नाही की मला बरं नाही तर चला तुम्ही भाजी पोळी करा.
बरोबर.
पण माझे सासरे मात्र करायचे बरं का, मला आठवतंय की सासूबाईंना बरं नसेल तर चारी ठाव स्वयंपाक, अगदी महालक्ष्मीचा सुद्धा स्वयंपाक त्यांनी केलेला. म्हणजे पूर्वी पुरुष मंडळी ह्या ना त्या निमित्ताने सगळेजण बायकोला मदत करत होते, फक्त त्यांची जी मदत होती ना बाबा ती दिसत नव्हती. म्हणजे भाजी आणणे, पाणी म्हणजे विहिरीवरनं पाणी काढणे, आणून ठेवणे, या सगळ्या गोष्टी पुरुष मंडळी आनंदाने करत होते.
बरोबर.
आणि अजूनही बऱ्याच, असं मी म्हणत नाही की कोणी पुरुष मंडळी ही कामं करत नाही की बायकोला मदत करत नाही, पण सगळेजण करतात. पण ह्या निमित्ताने मला असं सांगावं असं वाटतं की प्रत्येकाने, म्हणजे प्रत्येक पुरुष असू देत, मुलगा असू देत, प्रत्येक बाईचा आपण सन्मान केला पाहिजे, तिच्याबद्दल आदर आपण ठेवला पाहिजे. मग ती आई असो, मग सांगितलंच, आई बहीण कोणी असो, त्यांच्याबद्दल आपण आदर ठेवला. आणि मुख्य म्हणजे स्त्रियांनी सुद्धा स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. ही गोष्टही तेवढीच, म्हणजे हा जो महिला दिन आहे हा आपण अशा अर्थाने सेलिब्रेट करूयात की सगळ्यांनी सगळ्यांचा सन्मान केला पाहिजे. मग ते कुठल्याही असेल, तिच्या आवडती एखादी गोष्ट, मग अगदी हॉटेलिंगमध्ये हॉटेलमध्ये नेऊन तिला छानपैकी सरप्राईज देऊन मस्तपैकी तिच्या आवडीचं जेवण केलं, तिचा एखादा आवडीचा पदार्थ केला, तरीसुद्धा हा एक दिवस त्या स्त्री त्या बाईच्या किंवा त्या स्त्रीच्या आयुष्यातला सोन्याचा दिवस होईल आणि सबंध वर्ष ती तिच्या करत ती तुमच्याकरता करत राहील. आणि या ह्याच्यामध्ये बायकांनी सुद्धा पुरुषांकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये बरं का. त्यांनी सुद्धा, कारण आपल्याकडे पुरुष डे म्हणजे जसा वुमन्स डे तसा काही पुरुषांचा दिवस वगैरे काही नाहीये, पण त्यांनी सुद्धा पुरुषांची तेवढीच काळजी घेतली पाहिजे. या सगळ्या स्त्रियांनी सुद्धा असं ठरवायचं आणि पुरुषांनी सुद्धा आपण ठरवूयात की या वुमन्स डे निमित्ताने एकमेकांची सगळेजण आपण काळजी घेऊया, म्हणजेच तो वुमन्स डे साजरा होईल.
बरोबर आहे.
सगळ्यांना तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर आहे.
<laughs>
पण तसं पाहिलं तर पुरुष डे हा दररोजच स्त्री <chuckles> करत असते.
करत असते. अगदी बरोबर,
<chuckles> पण म्हणून वर्षातून एकदा महिला दिन पुरुषांनी करायलाच पाहिजे असं मला वाटतंय.
करायलाच पाहिजे. हा, म्हणजे यांचं म्हणणं आहे की पुरुष पुरुषांचा दिवस हा रोजच होत असतो, कारण बायका त्यांच्याकरता सगळं करतच असतात, पण तरी सुद्धा आपण एकमेकांची काळजी घ्यायची हेच त्याच्यातून सिद्ध होतं.
बरोबर आहे. हे सगळं झालं, मग आता सरबत तरी घेऊन बघ.
<laughs> मस्त, खूप छान झालं. तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.